गोळेगाव ऑनर किलिंग आणि जातीय मॉब लिंचिंग प्रकरणी शासन प्रशासनाचे दुर्लक्ष, लाल सेनेचा आरोप. नांदेड गोळेगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड या गावातील मातंग युवक व त्याची प्रेयसी यांची हत्या करून ऑनर किलिंग आणि मॉब लिंचिंगचा प्रकार घडलेला असताना अद्याप नांदेड पोलीस परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक, जिल्हाधिकारी नांदेड, पोलीस अधीक्षक नांदेड ग्रामीण, जिल्हा समाज कल्याण अधिकारी नांदेड, अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षस्थानी किंवा एकाही सदस्यांनी या गावाला भेट दिली नाही. यावरून प्रशासनाचे इतक्या गंभीर घटनेकडे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचा आरोप लाल सेनेने केलेला आहे. लाल सेनेच्या शिष्टमंडळाने काल दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी घटनास्थळाला भेट देऊन परिस्थिती समजावून घेतली आहे. त्या गावातील नागरिकांशी चर्चा केली असता त्यांच्याकडून समजले की हा प्रकार केवळ मुलीच्या नातेवाईकाकडून घडलेला नसून संपूर्ण गावातील शेकडो लोक त्यात सहभागी होते. यावरून हा प्रकार जातीय मॉब लिंचिंग असल्याचे स्पष्ट होत आहे. परंतु पोलिसांनी केवळ मुलीचे वडील, दोन भाऊ आणि तिचा पती यांनाच आरोपी करून अटक केली आहे. गुन्ह्यात सहभागी असलेले उर्वरित सर्व आरोपी अद्यापही मोकाट असल्याचे समजते. या प्रकरणी उमरी पोलीस ठाण्यामध्ये गुरण 0280 अन्वये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्या आणि BNS 2023 अन्वये खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. जिथं कुठं खून आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल होतो त्या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, समाज कल्याण अधिकारी आणि अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष तथा सदस्य यांनी भेट देऊन आपदग्रस्तांना मदत करणे अपेक्षित असते. परंतु ही घटना घडून 20 दिवस होत असताना अद्याप वरीलपैकी कोणत्याही विभागाचा जबाबदार अधिकारी त्या गावात पोहोचला नाही. अनुसूचित जातीचा कोणता आमदार किंवा मागासवर्गीय जातीचा एखादा आमदार खासदार गावात पोहोचला नाही. यावरून शासन प्रशासनाचे या घटनेला समर्थन आहे की काय अशी शंका येत आहे. या संदर्भात घटनेची थोडक्यात हकीकत अशी की बोरजुनी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड या गावात मातंग समाजाचा युवक लखन भंडारे याचे गावातील OBC समाजातील एका मुलीसोबत प्रेम जुळले होते. लखन भंडारे हा मांग या जातीचा होता. तो 11वीच्या वर्गात शिक्षण घेत होता. मुलीचे लखनवर खूप प्रेम होते आणि लखनचे सुद्धा. दोघांनीही एकमेकांसाठी जगण्या मरण्याच्या आणाभाका खाल्ल्या होत्या. लखनसोबत प्रेमविवाह करण्याचा निर्धार सदरील मुलीने केला होता. तसा विचार घरच्यांकडे बोलून दाखवला होता. आपल्या मुलीने काही भानगड करण्याऐवजी तिचं लग्न लावून दिलेलं बरं असा विचार करून घरच्यांनी शेजारच्या गोळेगावातील आपल्या जातीतील मुलासोबत तिचा विवाह लावून दिला.
मांगाच्या घरात मुलगी देणार नाही म्हणून मुलीच्या घरच्यांनी तिच्या इच्छेविरुद्ध तिचे स्वतःच्या जातीतील मुलासोबत बळजबरी मागच्या वर्षी लग्न लावून दिले. तेव्हा ती मुलगी अल्पवयीन म्हणजे अवघ्या 14 वर्षांची होती. आई वडिलांनी आणि नातेवाईकांनी बळजबरीने लग्न लावून दिले असले तरी तिला ते मान्य नव्हते. त्यामुळे तिने दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी लखनला आपल्या सासरी म्हणजे गोळेगाव येथे बोलावून घेतले. लखन आपल्या बोरजुनी या गावातून प्रेयसीला भेटण्यासाठी गोळेगावात गेला. गोळेगावातील मुलीच्या सासरच्या मंडळींनी मुलीचे भाऊ, वडील आणि नातेवाईकांना गोळेगावात बोलवून घेतले. लखन आणि त्याची प्रेयसी यांचे हात बांधून गावात धिंड काढली आणि त्याच दिवशी दुपारच्या सुमारास खून करून दोघांचे प्रेत गावालगत असलेल्या माजी सभापती बापूराव कदम यांच्या विहिरीमध्ये फेकून दिले. ऑनर किलिंग आणि जातीय मॉब लिंचिंगचा हा प्रकार काळीज पिळवटून टाकणारा आहे. या संदर्भात लाल सेनेच्या कार्यकर्त्यांनी आज घटनास्थळाला भेट देऊन संपूर्ण घटनाक्रम समजून घेतला आहे. उमरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश माने यांची भेट घेऊन गुन्ह्यात सहभागी असलेल्या सर्व आरोपींना गुन्ह्यात घेऊन तात्काळ अटक करावे आणि या प्रकरणाचा तपास अत्यंत गंभीरतेने करावा अशी मागणी केली आहे.
मौजे करकळा येथे घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने उमरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 280/2025 कलम 103(1) आणि 3(5) अन्वये दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत 4 आरोपी अटक करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा सखोल तपास माननीय SDPO Dasharath Patil sir, उपविभागीय पोलीस अधिकारी धर्माबाद यांच्याकडे आहे. सदरचा गुन्हा तपासावर असून यामध्ये सखोल तपास करून आणखीन कुणाचा सहभाग असेल तर त्यांना निश्चितपणे यामध्ये आरोपी करण्यात येईल. सध्या बोरजुनी गोळेगाव या दोन्ही गावामध्ये शांतता आहे. कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न नाही. माझी या घटनेच्या निमित्तानं सर्व नागरिकांना आव्हान आहे की सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास आणि अतिशय सखोलपणे वरिष्ठ लेवलला तपास चालू असल्याने कोणत्याही प्रकारचा गैरसमज सोशल मीडियाच्या माध्यमातून करू नये, एवढीच माझी नागरिकांना विनंती आहे.
या शिष्टमंडळात लाल सेनेचे comrade Ganpat Bhise, comrade Kishor Kamble, comrade LD Kadam, comrade Hemant Salve आदी सहभागी होते. विशेष म्हणजे मुलाच्या घरी भेट देऊन सांत्वन करण्यासाठी त्याच्या जातीतील विविध संघटना कार्यकर्ते जात आहेत, परंतु ओबीसी समाजात जन्मलेल्या सदरील दुर्दैवी मुलीच्या घरी भेट देऊन सांत्वन करण्यासाठी तिचे कोणी नातेवाईक, कोणत्याही ओबीसी संघटना, नेते, कार्यकर्ते कोणीही जात नाहीत. यावरूनच आपल्या देशातील पुरुषसत्ताक पद्धतीचा पगडा आजही भयंकर प्रमाणात टिकून असल्याचे सिद्ध होते. मी समता भिसे दाडेल, N3 news network.
एक बातमी, नेक बातमी, N3 news network.